Smartshala presents.
नमस्कार, माझे नाव अभिज्ञान प्रवीण मुंजमकर आहे. मी पहिलीत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च डिजिटल शाळा बोर्धा आहे. मी महावाचन करून दाखवतो. वाढदिवस. आज माझा वाढदिवस आहे. मी सकाळी लवकर उठले, दात घासले, तोंड धुतले व आंघोळ केले. आईने मला गोड गोड केक भरवला. आज शाळेत मी केक वाटला. सायंकाळी माझे मित्र व नातेवाईक घरी आले. मला सुंदर सुंदर बाहुली व छान खेळणी मिळाली. आईने मला ओवाळले. मी आई व बाबा यांना वंदन केले. नंतर मी केक कापला. वाढदिवसाला खूप मजा आली. Bye bye, thank you.
मित्र हो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.